देशाच्या एकात्मतेसाठी विविध जातींच्या सर्व समाज बांधवांनी एकत्रितपणे येत एक राजकारण आणि राजकीय पक्ष विरहित संघटन तयार करत देशाच्या प्रगतीमध्ये तसेच आपल्यासोबत आपल्या परिसरात राहणाऱ्या बांधवांच्या सुखदुःखात अडीअडचणीमध्ये धावून जात योगदान द्यावं या उदात्त हेतूनं विनय पत्राळे यांच्या संकल्पनेतून भारत भारती नामक एक मजबूत संघटन देशाच्या पंच्याहत्तर जिल्ह्यांमध्ये कार्यरत असून शिर्डी शहरात देखील भारत भारतीची स्थापना नुकतीच करण्यात आली आहे. शिर्डीतील हॉटेल शांतिकमल येथे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी आणि पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली असून राज्यभरातून आलेल्या विविध वक्त्यांनी उपस्थितांना भारत भारती संघटनेचा मुख्य उद्देश आणि त्याची ध्येय धोरणांची माहिती यावेळी दिली आहे. महाराष्ट्र तसेच देशाच्या विविध राज्यांमध्ये व्यापार, उद्योग तसेच इतर कारणास्तव इतर राज्यातील व्यापारी, उद्योजक स्थलांतर करत असतात. मात्र नवीन शहरात व्यवसाय करत असताना कामाच्या ओघात वेळेअभावी कोणतेही नातेसंबंध किंवा मित्रपरिवार जोडला गेला नसल्याने समाजातील व्यापारी, व्यावसायिक तसेच इतर राज्यातून आलेल्या व्यक्तींना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते आणि अशा अडचणीच्या वेळी आपल्यासोबत कोणीतरी उभं राहावं अशी अपेक्षा असताना भारत भारती संघटना ही नेहमीच कोणत्याही प्रसंगी सोबत उभी राहील अशी ग्वाही उपस्थित वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. यावेळी शिर्डी शहर कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी विविध पदाधिकारी नेमत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांचा भारत मातेची प्रतिमा देत सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी भारत भारतीचे राष्ट्रीय अध्यक्ष विनय पत्राळे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अहिल्यानगर जिल्हा संघटक किशोर निर निर्मळ, भारत भारतीचे महाराष्ट्र प्रदेश सचिव धर्मेंद्र सिंह राजवाडा, शिर्डी शहर अध्यक्ष नरेश पारख, संयोजक विशाल कोळपकर, उपाध्यक्ष सचिन लुटे, निलेश गंगवाल, विरेश जयस्वाल, प्रणव श्रीवास्तव, कोषाध्यक्ष अंकित लोढा यांसह राज्यभरातून आलेले पदाधिकारी व सदस्यांची उपस्थिती होती.
नमस्कार, मी कमलेश भंडारी, भारत भारती महाराष्ट्र उपाध्यक्ष. भारत भारती ही जी संघटना आहे ही गेल्या मागील वीस वर्षापासून भारतातील विविध प्रांतांमध्ये कार्यरत आहे. या भारत भारतीचा मुख्य उद्देश भारतातील विविध प्रांतातनं आपल्या व्यवसायानिमित्त, शिक्षणानिमित्त किंवा उद्योगधंद्यानिमित्त या ठिकाणी जे लोक आलेले आहेत, अशा लोकांचं एकत्रीकरण करणं म्हणजे भारत भारती. त्या बाहेरनं बाहेरच्या प्रांतातनं आलेल्या लोकांना एक व्यासपीठ भेटावं ह्या उद्देशाने माननीय विनयजी पत्राळे, जे आमचे भारतीय भारत भारतीचे संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांच्या संकल्पनेनं ही साधारण दोन हजार पाचपासून याची सुरुवात झाली. याची पहिली शाखा ही सुरतमध्ये झाली. त्याच्यानंतर आजपर्यंत जवळपास बावीस राज्यामध्ये आणि पंच्याहत्तरपेक्षा अधिक शहरात भारत भारती कार्यरत आहे. आज शिर्डीमध्ये महाराष्ट्र प्रदेशची या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आली होती. या ठिकाणी जवळपास बारा ते पंधरा शहरातनं महाराष्ट्रातील लोक या ठिकाणी एकत्रित झालेत आणि शिर्डी, श्रीरामपूर आणि संगमनेर अशा तीन शाखेंचा आम्ही या ठिकाणी आज घोषणा करणार आहोत. तर मी आपल्या माध्यमातनं शिर्डीवासियांना, संगमनेरवासियांना आणि श्रीरामपूरवासियांना आवाहन करेल की आपण भारत भारती या संघटनेशी जास्तीत जास्त संख्येने जुडावे व राष्ट्रीय हिताच्या हिशोबाने राष्ट्रहित सर्वोपरी ठेवून या संघटनेशी जुडून आपल्या भारताला, आपल्या देशाला जास्तीत जास्त पुढं नेण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे. भारत भारती मुळात जी संघटना आहे ती आपल्या भारतातील विविध प्रांतातनं आपल्या व्यवसायानिमित्त असो, शिक्षणनिमित्त असो किंवा जॉबनिमित्त जे लोक स्थलांतरित होतात, दुसऱ्या शहरात जातात, तर त्यांच्यासाठी मूळ हा आम्ही विनयजींच्या संकल्पनेत भारत भारतीची सुरुवात झालेली. तर याला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही. हे राजकीय विरहित म्हणजे याच्यात कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्याही गोष्टीचा संबंध नसून जे काही लोक आहेत जे आपल्या राष्ट्रावर प्रेम करतात, ज्याला वाटतं की आपण राष्ट्रपती आपलं काहीतरी योगदान दिलं पाहिजे, की भारतातला प्रत्येक व्यक्ती जाऊन तर जसे आपले सैन्य बॉर्डरवर आपली सुरक्षा करतात किंवा आपलं रक्षण करतात, तसं तर आपण प्रत्येकजण जाऊन तिथं रक्षण करू शकत नाही. तर आपण आपल्या आहे त्या स्थानावर भारत भारतीशी जोडून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली भारतीय संस्कृती, आपल्या देवदेश धर्मासाठी जास्तीत जास्त लोक याच्यामध्ये येऊन त्यांनी आपला वेळ यामध्ये द्यावा.
वंदे मातरम. मैं हूं धर्मेंद्र सिंह रजवाड़, भारत भारती महाराष्ट्र प्रदेश सचिव की जिम्मेदारी हमारे ऊपर है और आज हम यहाँ शिरडी की पुण्य भूमि पर भारत भारती महाराष्ट्र कार्यकर्ता का जो आयोजन किया यहाँ पर, यह राष्ट्रीय एकात्मता और अनेकता में एकता के फूल को खिलाने के लिए यह आयोजन किया गया है. हम महाराष्ट्र के इस समय दस शहरों में काम कर रहे हैं. आने वाले समय में हमारी गतिविधियां जो शहर बचे हुए हैं, <clears throat> Vidarbha है, मुंबई है, कोल्हापुर है, सांगली है, यहाँ हमारे प्रयास चल रहे हैं. आने वाले समय में तमाम महाराष्ट्र के बड़े शहरों में हम जो है एक काम करेंगे.
लोगों से लोगों को जोड़ना, समाज में हिंदुत्व की भावना को जागृत करते हुए एक दूसरे प्रांत के दूसरे प्रांत के लोगों से एक रिश्ता स्थापित करना, एक पारिवारिक सुख का अनुभव करना, सभी के तीज और त्यौहार जो हैं शामिल होना और सभी को अपना मानकर आगे बढ़ना, क्योंकि हम सारे हिंदू एक हैं। एक वृक्ष में जिस तरह से फल, फूल, पत्तियां, शाखाएं आती हैं, उसी तरह से ये भारत भारती रूपी वृक्ष भारत में काम कर रहा है और इसके फल, फूल, पत्ते सब आने स्वाभाविक हैं। और यह बाग हरा भरा हो, हमारा हिंदुस्तान हरा भरा हो, हमारी सनातन संस्कृति की रक्षा हो, सनातन संस्कृति का विकास हो, आने वाली पीढ़ियों को हमारे वेद, उपनिषद ग्रंथों के बारे में बताया जाए, ये हमारा पूरा का पूरा प्रयास है। ये संगठना का दरवाज़ा सबके लिए खुला हुआ है। यहाँ पराया कोई नहीं है, यहाँ अलग रसोई नहीं है। ये हमारा एक विचार है। जो भी जुड़ना चाहें हमसे जुड़ सकते हैं, जो राष्ट्र प्रेमी हो, जो देश प्रेमी हो, जो हिंदुत्व प्रेमी हो। शिरडी के लोग बड़े उत्साही हैं और बाबा की नगरी है, यहाँ पर दयालुता है, स्नेह है, आपसी तालमेल है। मैं चाहता हूँ कि इस कुंभ में शिरडी के लोग एक अहम भूमिका निभाएं और आज उनकी इसकी झलक जो है यहाँ पर छोटी सी देखने को मिल रही है। उन्होंने सभी तरह से यहाँ पर आने वाले हमारे जो अतिथि हैं सबका स्वागत किया है और सबकी इच्छाओं का ख्याल रखते हुए बहुत सारी बहुत सुंदर व्यवस्था की हुई है।
सर्वप्रथम शिर्डी साईबाबाची नगरी, या नगरीमध्ये भारत भारती जे कार्यक्रम सगळे पदाधिकारी, अधिकारी आणि कार्यकर्ता आम्ही सगळे एकत्र या ठिकाणी आलो आणि मुख्य जो उद्देश भारत भारतीचा आहे तो देशामध्ये जात पात, धर्म, भाषा ह्या सगळेला सोडून आपण सर्व मानव असून मानव धर्माचं पालन करून आणि सर्वात श्रेष्ठ धर्म हा मानव धर्म आहे, ह्या विषयाला आपण घेऊन आपला देशाला राष्ट्रवादी देशाला कसं मजबूत करायचं, एकमेकाशी कसं प्रेमाने राहायचं, या एकजुटता एकतासाठी हा मंच माझा अध्यक्ष माननीय विनय पत्रालेजींनी वीस वर्ष सतत प्रयत्न करून या स्टेजपर्यंत आणलेले आहे. आणि इथून पुढं आज आम्ही पंच्याहत्तर जिल्ह्यामध्ये जे काम करत आहे, आमचं स्वप्न आहे की आपला भारताचं जे साडेसातशे जिल्हा आहे तिथपर्यंत आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्या शाखा भारत भारतीचं ओपन करून आणि त्या शाखेच्या माध्यमातून प्रत्येक माणसाला जी गरज आहे त्यांना शैक्षणिक, रोजगार, कुठलंही आरोग्य, ज्या ज्या पद्धतीच्या ज्या ज्या विषयाचं मदत लागल त्या विषयासाठी त्यांना तिथं मदत पोहोचावा म्हणून आपण आपला ह्या भारत भारती परिवारामध्ये आम्ही सर्व भारताचं सर्व लोकांचं आम्ही स्वागत करत आहे. आणि प्रत्येकाला हात जोडून विनंती आहे, विशेषकर आमच्या शिर्डीवासियांचा अनुरोध आहे, आम्ही त्यांना विनंती करतो की सगळ्यांनी या भारत भारती परिवारामध्ये यावा आणि आपण एकजूट होऊन आपलं हिंदू धर्माचं सनातन धर्माला पुढे घेऊन जायचं आणि आपण सर्व प्रेमाने राहायचं आणि राष्ट्र प्रथम, राष्ट्रधर्म हा माझा प्रथम धर्म आहे, त्याला आपण आणखीन मजबूत करू, एवढं ही इच्छा आहे. पण बॉर्डरवर जाऊन सगळे लोक सुरक्षा करू शकत नाही, त्यामुळे आपले जे जेवढी मंडळी आमच्या भारत भारती परिवारामध्ये येतील सगळ्यांचं एकच उद्देश आहे की आपण आपल्या परिवारामध्ये सौहार्द कसं निर्माण करायचं, एकमेकाला सहकार्य कसं करायचं, एकमेकाला कुठलंही सहाय्याची गरज असेल तर त्याला तातडीने तिथलं पोहोचता करावा आणि आपण संघटित व्हावा. देशासाठी, देशाच्या विकासासाठी संघटनचं खूप गरज आहे आणि जेव्हा आपण संघटित राहणार तेव्हा आपल्यासमोर कुठलीही परिस्थिती आली तर त्याला आपल्याला पेलता येतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.